नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांसाठी आता आपला मित्र उदय लाड घेऊन आला अद्भुत व्हिडिओ. व्हिडिओ पाहण्या सर्वांच्या आवडत्या YouTube channel Risingstar parbhani करतो आता मनापासून खूप खूप स्वागत. तर आपण सर्वांनी आता थंबनेल पाहितलं आणि आपण सर्वांनी आता टायटलसुद्धा वाचले. सामान्य कुक्कुटपालक बांधव जो आहे त्याच्या समोरील सध्याची ही सर्वात महत्त्वाची समस्या, जी समस्या आपण थंबनेलमध्ये पाहितली व टायटलमध्ये वाचली की कशा पद्धतीनं मुंगूस हे आपल्या कोंबड्यांच्या शेडमध्ये येण्यापासून रोखायचं आहे. मग ही समस्या निर्माण होण्यामागची कारणे काय आहेत आणि खास करून मुंगूस हा रात्रीच्या वेळी शेडमध्ये का प्रवेश करतो, मुंगूस शेडमध्ये प्रवेश करूच नये म्हणून आपण काही उपाय करू शकतो का, याबद्दल आपण अधिक माहिती घेणार आहोत. आणि असे काही उपाय आपल्याला सांगितले जाणार आहेत की ज्यामुळे आजपासून आपल्या शेडमध्ये मुंगूस हा अजिबात येणारच नाही. आणि लक्षात घ्या, शेडमध्ये जर मुंगूस आलाच नाही तर तो आपल्या कोंबड्यांचं रक्त पिणार नाही आणि जर मुंगसाने रक्त पिलंच नाही तर आपल्या कोंबड्या अजिबात या ठिकाणी एक्सपायर होणारच नाहीत. तर घाबरू नका मित्रांनो, आपल्या समोरील असणारी मुंगसाची ही जी सर्वात महत्त्वाची समस्या आहे तर या समस्येचं सोल्युशन या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला मिळणार आहे. जर आपण सर्वांनी हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहिला आणि यामध्ये सांगितलेल्या उपायांचा वापर केला तर मुंगसांचा कायमचा बंदोबस्त या ठिकाणी होऊन जाईल. चला तर मग मित्रांनो, हे उपाय कोणते आहेत आता जाणून घेऊया. हे उपाय जाणून घेण्यापूर्वी आपल्या सर्वांना कळकळीची विनंती करतो की हा व्हिडिओ आपण सर्वांनी जरूर सुरुवातीपासून आता शेवटपर्यंत पाहावा. जिथं आपल्या सर्वांना व्हिडिओ पाहत असताना आवडल्यासारखा वाटेल तिथं मायबाप कुक्कुटपालक बांधवांनो जरूर व्हिडिओला एकदा लाईक करा. जास्तीत जास्त कुक्कुटपालक बांधवांपर्यंत हा महत्त्वाचा व्हिडिओ पाठवण्यासाठी जरूर व्हिडिओला शेअर करा. आणि आत्तापर्यंत जर आपण सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब केलंच नसेल तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करून या ठिकाणी नोटिफिकेशन बेलला ऑल करा. याच्यामुळे आपल्या सर्वांना येणारा प्रत्येक व्हिडिओ सातत्याने या ठिकाणी पाहावयास मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य कुक्कुटपालक बांधवांसमोरील सध्याची सर्वात महत्त्वाची समस्या, या समस्येचं नाव आहे मित्रांनो या ठिकाणी मुंगूस. मित्रांनो, बरेचसे कुक्कुटपालक बांधव जे आहेत या ठिकाणी या समस्येनं त्रस्त आहेत, कारण रात्रीच्या वेळी मुंगूस हा शेडमध्ये प्रवेश करतो आणि मुंगूस कोंबड्यांचं मांस अजिबात खात नाही, तर तो काय करतो, कोंबड्यांचं रक्त पितो, ज्यामुळं कोंबड्या तडफडून एक्सपायर होतात.
आणि तुम्हाला सांगतो, जर या ठिकाणी आपण बघितलं तर रात्रीच्या वेळी जर एकदा मुंगूस शेडमध्ये त्या ठिकाणी घुसला तर संपूर्ण शेडसुद्धा तो उद्ध्वस्त करू शकतो. म्हणजे असं मानल्या जाते की मुंगूस हा शेडमध्ये घुसल्यानंतर दोनशे अडीचशे काय तीन साडेतीनशे कोंबड्यांचं सुद्धा रक्त पिऊन त्यांना मारून टाकू शकतो. जर असं घडलं आणि याच्याकडे आपण दुर्लक्ष केलं तर मला सांगा, आपला संपूर्ण फार्म जो की कित्येक महिन्यांपासून कित्येक वर्षापासून आपण विकसित करत आहोत, डेव्हलप करत आहोत, तो एका रात्रीमध्ये त्या ठिकाणी उद्ध्वस्त होऊ शकतो. म्हणून मुंगसाच्या या समस्येकडे अजिबात दुर्लक्ष करू नका, एवढीच आपणास विनंती. तर आता तुमच्या पहिल्या प्रश्नाचं उत्तर देतो की मुंगूस हा रात्रीच्या वेळी शेडमध्ये का प्रवेश करतो? तर मुंगसाला या ठिकाणी आवडते ती शांतता. रात्रीच्या वेळी काय असते, सगळं वातावरण शांत असते आणि त्या ठिकाणी मुंगसालाही त्याच्यासाठी असणारी सुवर्ण संधी वाटते. मग मुंगूस काय करतो, संध्याकाळी अकरा म्हणजे रात्रीची वेळ, रात्री अकरा ते सकाळी तीन वाजेपर्यंत कोंबड्यांवरती अटॅक करत असतो. तो शेडमध्ये शिताफीनं प्रवेश करतो, कोंबड्यांचं रक्त पितो आणि त्यांना त्या ठिकाणी एक्सपायर करून टाकण्यासाठी विवश करतो. तडफडून कोंबड्या मरून सुद्धा जातात. आता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे की रात्रीच्या वेळी हा अटॅक होतो आणि आपण आणि आपल्या कोंबड्या या ठिकाणी निद्राधीन झालेल्या असतात. मग आपण रात्रीच्या वेळी स्वतःची झोप मोडून तिथं तर थांबू शकत नाहीत. मग अशा परिस्थितीमध्ये आपण काय करायला पाहिजे, काही उपाय तुम्हाला सांगतो आणि हे जर उपाय केले तर एकशे एक टक्का तुमच्या अडचणीचं सोल्युशन निघालं म्हणून समजून घ्या. उपाय नंबर एक, शेडच्या आतमध्ये मुंगसाला प्रवेश करण्यासाठीची असणारी जी वाट आहे ती बंद करा. आपण बघितलं की घूस ही त्या ठिकाणी रस्ता तयार करते आणि त्या रस्त्यावाटे मुंगूस प्रवेश करतो आणि शिताफीनं आपलं काम करून जातो, आपलं होत्याचं नव्हतं होऊन जाते. मग आपल्याला काय करायचंय, तर आपल्याला काय करायचंय की जी त्या ठिकाणी बहिर्गमनाची किंवा अंतर्गमनाची जी काही वाट आहेत किंवा ज्या चोर वाट आहेत त्या बंद करायच्या. यांच्या चोर वाटा सहजासहजी दिसत सुद्धा नाही. मग काय करायचंय, शेडमध्ये मुरुम टाकून त्याला लेव्हल करून दाबून त्यावरती तीन ते चार इंचाचा जो आहे तो आपल्या कॉन्क्रीटचा थर द्यायचा. आणि समजा आता कॉन्क्रीटचा जर तुम्ही चारी बाजूने दिला तर ही जी बाजू इथे विटांची थर आहे तर तिथं काय करायचं, एक आपण त्याला म्हणतो त्या ठिकाणी लगदा म्हणा, गिलावा म्हणा किंवा स्लूप म्हणा, त्याला गलता पण म्हणतात, ते करून घ्यायचं. म्हणजे आतमध्ये प्रवेश करण्यासाठीचे मार्ग बंद होतील आणि बाहेरून सुद्धा त्याच पद्धतीने तुम्हाला गलता मारून घ्यायचा आहे. म्हणजे खालून त्या ठिकाणी मुंगूस आतमध्ये प्रवेश करेल असं कसल्याही प्रकारचं या ठिकाणी चिन्ह संकेत वाट सोडायची नाही.
आता तुम्हाला सांगतो, मुंगूस फक्त जमिनीत असणाऱ्या छिद्रावाटे किंवा वाटे वाट प्रवेश करत नाही, तर तो आपल्या शेडच्या वरच्या भागात असणारी जी काय त्या ठिकाणी त्याला मिळणारी छोटीशी सांद आहे त्यातून सुद्धा स्वतःच्या शरीराला थोडं त्या ठिकाणी आकुंचन पाहून आतमध्ये प्रवेश करू शकतो. म्हणजे आपण काय करतो, खालचे छिद्र त्या ठिकाणी लेप लावून बुजवून घेतो, पण वरच्यांवरती लक्ष केंद्रित करत नाहीत. ही चूक करू नका. वरी शेडवरती निरीक्षण करा की बाबा कुठून सांद सुटली का, कुठून वाट आहे का की जिथून मुंगूस आतमध्ये प्रवेश करू शकेल. ती वाट, ती सांद, तो चान्स, ती असणारी संधी बंद करून टाका की जेणेकरून मुंगूस आतमध्ये प्रवेश करू शकणारच नाही. हे पहिलं काम आहे जे की आपल्याला लगेचच करून घ्यायचे, लगेचच करून घ्या. म्हणजे एक या ठिकाणी गोष्ट होईल की मुंगूस आतमध्ये प्रवेश करण्यासाठी आपण त्या ठिकाणी प्रतिबंध करू शकू. त्याच्यानंतर दुसरा उपाय अशा पद्धतीने करायचा आहे की जे बाहेरचं तार कंपाऊंड आहे, ज्याला अर्धबंदिस्त आपण म्हणतो, या अर्धबंदिस्त तार कंपाऊंडला तुम्हाला काय करायचे, झटका मशीन लावून टाकायची आहे. झटका मशीन काय आहे, तर झटका मशीन काय करत असते की जो काही त्या ठिकाणी श्वापद असणाऱ्या आतमधील गर्भभागामध्ये प्रवेश करण्याचा त्या ठिकाणी प्रयत्न करतो. म्हणजे काय की खालून म्हणा किंवा त्या असणाऱ्या तार कंपाऊंडवरती चढून आतमध्ये येण्याचा जो प्रवेश केला जातो, तर याला या ठिकाणी झटका मशीन रोखते. कशी रोखते, तर त्यानं त्या ठिकाणी तार कंपाऊंडला मुंगसानं म्हणा, मांजरीनं म्हणा, बोक्यानं म्हणा टच केलं की त्या ठिकाणी त्याला झटका लागतो, याच्यामुळे त्याचा मृत्यू अजिबात होत नाही. परंतु त्या त्या झटक्याची एक भीती बसते, त्या भीतीपोटी तो मुंगूस अजिबात तिथं येत नाही. आणि झटका मशीनमुळे फक्त मुंगूस नाही, मुंगूस आहे, साप आहे, घूस आहे, त्याबरोबरच रानकुत्रा आहे, रानकुत्री आहे, मांजर आहे, बोका, या सर्वांपासून बचाव होऊन जातो. दुसरी महत्त्वाची गोष्ट लक्षात घ्या की हा उपाय केल्यानं तुम्हाला सांगतो आतमध्ये आले नाहीत तर त्या ठिकाणी अडचण होणार नाही. ना रहेगी बास ना बजेगी बासुरी, या पद्धती. आणि तुमचा प्रश्न असेल की बाबा हा झटका कोंबड्यांना बसला तर मग काय होईल का? कोंबड्यांना झटका बसला तर त्यासुद्धा तार कंपाऊंडच्या अवतीभोवती जाणार नाहीत, जेणेकरून सहजासहजी ते कोणत्याही जंगली पशुपक्ष्यांच्या भक्ष्यस्थानी पडणार नाही. हा उपाय एक महत्त्वाचा आहे. त्याच्यानंतरचा जो उपाय आहे तो उपाय पण अत्यंत महत्त्वाचा आहे, ज्यातून तुमची आर्थिक उत्पन्नाची घडीसुद्धा जबरदस्त बसू शकते. यामध्ये तुम्हाला काय करायचं आहे, कोंबडी कोंबड्यांसोबत लहानपणापासून जर्मन शेफर्ड म्हणा किंवा इतर जर्मन शेफर्ड यामुळे म्हणतो की कारण हे थोडेसे आपण बघितलं तर फार अशा स्वभावाचे असतात, मृदू स्वभावाचे, फार जबरदस्त असतात. आणि जर्मन शेफर्डचे मादी पिल्ले लहानपणापासून सांभाळा, ते यांच्यामध्ये मिसळतील आणि ते कोंबडी कोंबड्याला खाणार नाहीत. परंतु या ठिकाणी जो काही मांजर, बोका, मुंगूस यांचा धोका आहे ते रोखू शकतील आणि ते भुंकतील. भुंकल्यामुळं त्या ठिकाणी असणारी अडचण लगेच दूर होईल. आणि रात्रीच्या वेळी कोंबड्या शेडमध्ये कोंडल्या तर बाहेरचा जो मोकळा भूभाग आहे, जे अर्धबंदिस्त त्या ठिकाणी जागा आहे, त्यामध्ये असणाऱ्या फिमेल डॉगला सोडून द्या. म्हणजे रात्रभर ते आपल्या शेडच्या आतमध्ये म्हणजे अर्धबंदिस्त जागेत कसल्याही प्रकारच्या शत्रू पक्षाला सॉरी शत्रू प्राण्याला येऊ देणार नाहीत आणि शत्रू प्राणी आतमध्ये आले नाही तर ते शेडमध्ये येण्याचा प्रश्नच उद्भवत नाही. आणि दुसरी एक महत्त्वाची गोष्ट की जर्मन शेफर्डच्या फिमेल सांभाळल्या तर त्या वर्ष दीड वर्षानंतर पिल्ले घालायला सुरू करतील आणि त्यातून तुम्हाला आर्थिक उत्पन्न वेगळं मिळेल, ही सुद्धा जमेची बाजू आहे. तर अशा पद्धतीनं पहिले आपला महत्त्वाचा मुख्य शेड त्याला मजबूत करा. बाहेरच्या शेडला त्या ठिकाणी तुम्हाला काय करायचं आहे तर मित्रांनो या ठिकाणी बाहेरचा अर्धबंदिस्त तार कंपाऊंड शेड त्याला झटका मशीन लावायची आणि आतमध्ये जे जर्मन शेफर्डचे त्या ठिकाणी लहान लहान फिमेल म्हणजे मादी पिल्ले येतात त्यांना सांभाळायचं आहे. त्याचा तुम्हाला दुहेरी फायदा होईल. आपल्या फार्ममधील कोंबडी कोंबड्यांचं मुंगसापासून, मांजरीपासून, बोक्यापासून संरक्षण होईल. तर दुसरीकडे भविष्यात या मादी पिल्लांनी त्या ठिकाणी बॅचेस तयार केल्या आणि ह्या बॅचेस विकल्या तर तुमचा दुहेरी नफा फायद्याच्या रूपानं होऊ शकतो. तर अशा पद्धतीनं तुम्ही या ठिकाणी मुंगसाला शेडच्या आतमध्ये येण्यापासून रोखू शकता. गोष्टी कशा असतात या लहान सहान असतात, पण महत्त्वाच्या गोष्टी महत्त्वाच्या वेळी समजत नाहीत आणि अशा परिस्थितीमध्ये आतोनात नुकसान होते. जेव्हा नुकसान होते तेव्हा आपण जागे होतो. पण मला हे कळत नाही की नुकसान झाल्यानंतर जागं होण्यापेक्षा नुकसान होण्या अगोदर जर आपण उपाययोजना केल्या तर खूप जबरदस्त रिझल्ट आपल्याला प्राप्त होऊ शकतो. पण याच्यासाठी आवश्यकता आहे अचूक मार्गदर्शनाची आणि हे अचूक मार्गदर्शन आपल्याला कोणी सांगत नाही. पण घाबरू नका मित्रांनो, अचूक मार्गदर्शनाची व्यवस्था आता आम्ही केली आहे, ज्यामध्ये तुम्हाला उत्पादनापासून विक्रीपर्यंत सखोल मार्गदर्शन हे केलं जात आहे. आणि आमच्यासोबत जोडलेले कुक्कुटपालक बांधव आमच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये प्रवेश घेऊन आज लाखोंचा निव्वळ नफा कमावत आहेत. मग या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये कसं सामील व्हायचं हे समजून घेण्यापूर्वी ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्रामच्या माध्यमातून मदत कशी होणार, ऑनलाईन ट्रेनिंग कधी आणि कशी असते ते समजावून सांगतो. ही ऑनलाईन ट्रेनिंग दर रविवारी संध्याकाळी साडेसात वाजता असते. याच्यामध्ये मी स्वतः पहिल्यांदा ट्रेनिंग देत असतो. पहिल्यांदा एक लेक्चर असते, त्यानंतर लेक्चरमध्ये तुम्हाला माहिती दिली की त्याच्यानंतर वेदर बुलेटिन की बाबा पुढचा आठवडाभर वातावरण कसं राहणार, याचा कोंबड्यांवरती कसा प्रतिकूल परिणाम होणार व यापासून कोंबड्यांचा बचाव करण्यासाठी कोणतं औषध वापरायला पाहिजे याबद्दल माहिती.
आणि सेगमेंट नंबर तीन जे असते त्यात प्रश्न उत्तर असतात. तुमच्या मनात जेवढी प्रश्न निर्माण झाली असतील आठवडाभरात त्या सर्व प्रश्नांची उत्तर या ठिकाणी दिली जातात. आता प्रश्न उपस्थित होतो की बा ठीक आहे सर, तुम्ही रविवारी प्रश्नांची उत्तरं द्याल, पण इतर दिवशी आमच्या मनात जे प्रश्न उद्भवणार त्यांची उत्तरं कोण देणार? तर याच्यासाठी उपाययोजना केली आहे. दुपारी तीन ते संध्याकाळी आठच्या दरम्यान तुम्ही लखन सरांना कॉल करून प्रश्नांची उत्तरं मिळवू शकता. आता आम्ही या ठिकाणी पाच उद्दिष्ट डोळ्यासमोर ठेवून काम करतो. पहिलं उद्दिष्ट की आपल्या फार्मचा खाद्य खर्च ऐंशी टक्क्यांवरती ऐंशी टक्क्यानं कमी व्हावा यासाठी तुम्हाला पूर्ण मदत केली जाते. दुसरी गोष्ट की तुमची कोंबडी, तुमचा कोंबडा, तुमचे पिल्ले यांच्यावरती कसल्याही प्रकारचा आजार येऊच नये म्हणून लसीकरण कधी आणि कसं करायचं याबद्दल मार्गदर्शन. समजा एवढं करून सुद्धा आजार आले तर त्या आजाराला ओळखून तात्काळ कोणता उपाय करायचा याबद्दल मार्गदर्शन. त्याचबरोबर सरते शेवटी एक महत्त्वाची गोष्ट की मृत्यूदर कमी झाला पाहिजे आणि यासाठी आपण काम करतो. त्यानंतर कमी भांडवलात कमी जागेत शेड कसा निर्माण करावा, त्याची दिशा कशी असावी, त्याचा फायदा कोंबड्यांना कसा होईल याबद्दल मार्गदर्शन. पिल्ले काढणाऱ्या मशीनचा वापर करून जास्तीत जास्त पिल्ले उत्पादन, त्या पिल्लांची ब्रूडिंग, फीडिंग, वॅक्सिनेशन कशा पद्धतीनं करायची याबद्दल माहिती. आणि सरते शेवटी आपल्यापाशी तयार झालेली जी काही पिल्लं असतील, अंडे असतील, कोंबडी कोंबडे असतील तर यांची विक्री कधी कुठे कशी करायची याबद्दल माहिती व मार्गदर्शन. तर अशा पद्धतीनं आपल्या सर्वांना उत्पादनापासून विक्रीपर्यंत सखोल मार्गदर्शन केलं जाते आणि दिलं जाते. आणि या मार्गदर्शनामुळे आमच्यासोबत जोडले गेलेले कुक्कुटपालक बांधव आज लाखोंचा निव्वळ नफा कमावत आहेत. जर आपल्याला सुद्धा करिअरचा ऑप्शन या व्यवसायाला निवडून लाखोंचा निव्वळ नफा मिळवायचा असेल तर Risingstar parbhaniच्या ऑनलाईन ट्रेनिंगला आजच तुम्ही या ठिकाणी जॉईन व्हा. जॉईन होण्यासाठी तुम्हाला कॉल करायचा आहे आपल्या लखन सरांना. नंबर आहे चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्ट. आपण लखन सरांना कॉल केला की लखन सर फोन उचलतील. त्यांना सांगा आम्हाला उदय सरांच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील व्हायचं आहे. मग लखन सर आपल्याला व्हॉट्सअप नंबर चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्टवर आपलं पूर्ण नाव, पूर्ण पत्ता, सहा अंकाचा पिनकोड अथवा आधार कार्डचा मागचा पुढचा फोटो पाठवायला सांगतील. एवढी माहिती पाठवल्यानंतर लखन सर आपणास माझा फोनपे गुगल पे नंबर ब्याऐंशी पासष्ट झिरो अठ्ठ्याऐंशी चारशे साठ म्हणजे eight two six five zero double eight four six zero हा जो क्रमांक आहे फोनपेचा हा तुम्हास मिळाला की तुम्ही यावरती पाचशे रुपये पाठवून स्क्रीनशॉट पाठवा, ज्यामुळे अवघ्या पाचशे रुपयाच्या मासिक शुल्कावरती आपल्या सर्वांना उत्पादनापासून विक्रीपर्यंत सखोल मार्गदर्शन या ठिकाणी मिळेल.
ज्या मार्गदर्शनामुळे लाखोंचा निव्वळ नफा कमवण्याचा मनसुबा होईल परिपूर्ण. मग खऱ्या अर्थानं स्वतःचं नशीब पालटायचं असेल, या व्यवसायातून लाखोंचा निव्वळ नफा कमवायचा असेल तर आजच Risingstar parbhaniच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील व्हा. यासाठी आपण सर्वजण या ठिकाणी संपर्क साधा चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्ट क्रमांकावरती, जिथं तुमचं रजिस्ट्रेशन होऊन जाईल. आपली मार्केटिंगची चिंता दूर करण्यासाठी आम्ही या ठिकाणी व्हॉट्सअपचे मार्केटिंग ग्रुप जे आहेत प्रत्येक जिल्ह्याचे मोफत सुरू केले आहेत. आपल्या जिल्ह्याच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये सामील व्हायचं असेल तर तुम्ही चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्टवर आपलं नाव, पूर्ण पत्ता, सहा अंकाचा पिनकोड अथवा आधार कार्डचा मागचा पुढचा फोटो पाठवा. तुम्हाला तुमच्या जिल्ह्याच्या मार्केटिंगच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये मोफत सामील करून घेतल्या जाईल. तर मित्रांनो, ही होती संपूर्ण माहिती, ज्यात आपण बघितलं की मुंगूस ही जी सर्वात महत्त्वाची समस्या आहे याचं निराकरण कसं करायचं आणि आपल्या शेडच्या आतमध्ये मुंगूस येण्यापासून कसा रोखायचा आणि आपल्या असणाऱ्या कोंबडी कोंबड्यांवरती जे मुंगसाचं आक्रमण होते त्यापासून त्यांच्या जीवाचा कसा बचाव करायचा. व्हिडिओमधील ही माहिती आपणास कशी वाटली कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवा. कुक्कुटपालनाबद्दल काही समस्या असतील तर पाठवत चला, येणार व्हिडिओच्या माध्यमातून सोल्युशन करण्याचा प्रामाणिक प्रयत्न करत राहील. व्हिडिओमधील माहिती आपणास आवडली असेल तर व्हिडिओस लाईक करा. सामान्य कुक्कुटपालक बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठवण्यासाठी शेअर करावं. चॅनलला सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपल्या सर्वांना मिळत राहतो या ठिकाणी आता सतत. तर कुक्कुटपालक बांधवांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांना आवडत्या YouTube channel Risingstar parbhani मिळत राहील सातत्याने. तोपर्यंत तमाम शेतकरी मित्रांचे आणि कुक्कुटपालक बांधवांचे आजच्या व्हिडिओत आपला मित्र उदय लाड मनापासून व्यक्त करतो आपल्या सर्वांचे या ठिकाणी खूप खूप आभार.